प्रसिद्ध रील स्टार विकी पाटील याची त्याच्याच वडिलांनी हत्या केली. आपण मुलाची हत्या केली असल्याची चिठ्ठी वडिलांनी लिहिली आणि त्यानंतर स्वतःचंही जीवन संपवलं. जळगावच्या एरंडोलमध्ये घडलेल्या या धक्कादायक घटनेनं आता आणखी एक ट्विस्ट आलाय. विकी पाटील याच्या पत्नीनं केलेल्या आरोपांमुळे खळबळ माजली आहे. माझ्या सासऱ्यांना शर्टाचं बटनही लावता येत नव्हतं. माझ्या पतीची हत्या सासऱ्यांनी नाही तर त्यांच्या काकांनी केल्याचा आरोप मयत विकीच्या पत्नीनं केलाय. दुसरीकडे विकी पाटील यांच्या आईनं मात्र माझ्या पतीनंच मुलाचा खून करून स्वतःचंही जीवन संपवल्याचं सांगितलंय. माजी सैनिक असलेले विठ्ठल पाटील यांनी आपल्याच मुलाची हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही गळफास लावून घेतला. पण अशा प्रकारचं नेमकं कारण समोर आलं नव्हतं. आता मुलाकडून होत असलेल्या सततच्या छळाला कंटाळून विठ्ठल पाटील यांनी त्यांचा मुलगा विकी पाटील याची हत्या केली आणि मग स्वतःही जीवन संपवलं. दारू पिऊन मुलगा मारहाण करायचा म्हणून विठ्ठल पाटील यांनी विकीची हत्या केल्याचं विठ्ठल यांच्या पत्नी आणि विकीची आई संगीता पाटील यांनी सांगितलंय. विकीच्या पत्नीचा वेगळाच दावा. संगीता पाटील यांनी हत्येचं कारण सांगितलं असलं तरी देखील विकी पाटीलची पत्नी पायल पाटीलनं मात्र वेगळाच दावा केलाय. माझ्या सासऱ्यांना शर्टाचं बटनही लावता येत नाही, ते खून करू शकत नाहीत असं पायल पाटील म्हणाल्यामुळं या प्रकरणाचा गुंता वाढलाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.